वेळेच्या भरधाव अश्वावर आडू आरूढ होण्याची स्पर्धा आजच्या विज्ञान युगात अव्याहत सुरू आहे. जो तो भौतिक सुखासाठी प्राण पणाला लावून धावतो आहे आणि परिणामी कमालीचा असुरक्षित, व्याधिग्रस्त, तणावपूर्ण आणि वैफल्यग्रस्त आयुष्य आजचा माणूस जगतो आहे. आजच्या पिढीच्या नशिबी आले आहे अफाट स्पर्धा आणि अवाजवी अपेक्षांचे ओझे. अशावेळी अत्यंत अस्वस्थ, उद्विग्न मनाला शांततेची, सकारात्मकतेची, आशेची गरज असते. संकटकाळी जेव्हा सगळेच दरवाजे बंद होतात, दिशाहीन व्हायला होतं, तेव्हा आपण परमेश्वराचे नामस्मरण करतो. परमेश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपला तारणहार होईल या विश्वासाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीवर असे अनेक संत होऊन गेले आहे, ज्यांची वाट चुकलेल्यांना मार्ग दाखवले आहेत. त्यांचे मार्गदर्शन. अशाच ब्रह्मांडनायक श्री Swami समर्थ यांनी भक्तांना मार्गदर्शन दाखवले. श्री भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्यही शक्य करतील Swami, असा अमृतमयी शब्द ते भक्तांना नेहमी देतात. संकल्प पूर्ण करण्याची शक्ती देणारी ही संजीवन वचन आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात उद्याची शाश्वती नाही. तिथे विशेषतः तरुण पिढीला Swami समर्थ आणि त्यांचे तत्त्वज्ञान दिशादर्शन वाटत आहे आणि त्याचे एकमेव कारण म्हणजे त्यांची उपासना कोणालाही कोणत्याही कर्मकांडात अडकवत नाही. नामस्मरण हीच पूजा आणि तोच यज्ञ आहे, त्यांचे सांगणे आहे. त्यांची वचने लाखो लोकांना आधार देतात. अशाच असाधारण सिद्धपुरुषाचे जीवनचरित्र जय जय Swami समर्थ या मालिकेद्वारे लाखो भक्त बघत आहेत. Swami समर्थ भक्त म्हणजे त्या व्यक्तीचा जो आपल्या जीवनातील सर्व संकटांना समजून धैर्याने आणि श्रद्धेने तोंड देतो. Swami भक्त नेहमीच आपल्या श्रद्धेच्या आधारे जीवनातील अडचणींवर मात करतो. जीवनातील प्रत्येक संकटातून तो स्वामींच्या शिक्षेचे आधारे मार्गदर्शन घेतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपला जीवन मार्ग उजळतो. या भक्ताचा आत्मविश्वास व तत्त्वज्ञान त्याला प्रत्येक संकट पार करण्याची क्षमता देते. संकटे आणि अडचणी हे जीवनाचा भाग आहे, पण Swami भक्त त्या सर्वांना समाधानाने स्वीकारतो आणि त्यावर विजय मिळवतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami समर्थ महाराज की जय.